नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हां, तर आपला विषय असा आहे की माझी लाडकी बहीण ह्या योजनेमध्ये काय नवीन अपडेट्स आलेले आहेत आणि कोणकोणते नवीन बदल आहेत आणि अर्ज प्रणालीची प्रोसेस कशी असणार आहे, संपूर्ण अर्ज प्रणाली कशी, ही योजना कशी राबवायची आहे, ही प्रोसेस कशी असणार आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोसेस मी पूर्ण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण बघणार आहोत की ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म कोणता आहे. चला तर पहिले एक नजर आपण ऑफलाईन फॉर्मवर टाकूया. हा, तर हा अशा प्रकारे नवीन फॉर्म आलेला आहे. हा नवीन अपडेटेड फॉर्म सर्वांना भरायचा आहे. याची कॉपी काढायच्या आणि यावरून तो फॉर्म भरायचा, हमीपत्र भरायचं आहे. कालचं ते 2 नंबरचं हमीपत्र आहे, त्या हमीपत्र आपल्याला ऑनलाईनसुद्धा अपलोड करायचं आहे. त्यासाठी हे दोन्ही फॉर्म भरायचे आहे. फॉर्म तो आपण बघितला आहे. हा फॉर्म, संपूर्ण फॉर्म आपल्याला भरायचा आहे. हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर तो अंगणवाडीमध्ये त्याला सर्व डॉक्युमेंट अटॅच करायचे. तो अंगणवाडीमध्ये जायचं, अंगणवाडी केंद्रामध्ये, आणि अंगणवाडी सेविकेजवळ तो फॉर्म द्यायचा आहे. अंगणवाडी सेविका तुम्हाला तिथे उभे राहून अंगणवाडी सेविकेकडून तो ऑनलाईन अर्ज तुम्हाला सेविका भरून देणार आहे आणि त्यांच्याकडून तो ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आणि त्या तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरून देतील. ऑनलाईन अर्ज भरून झाल्यानंतर, संपूर्ण फॉर्मची प्रोसेस झाल्यानंतर तेथून तुम्हाला एक पोच पावतीसुद्धा मिळणार आहे. जे हमीपत्र आहे त्या हमीपत्राच्या खाली पोचपावती आहे तुमचा, तिथून त्या पोचपावती तुम्हाला दिल्या जाईल की तुमच्या फॉर्मची प्रोसेस संपूर्ण झाली आहे, ऑफलाईनही आणि ऑनलाईनही. आणि ऑफलाईनही फॉर्म त्यांच्याकडे जमा करायचा आहे. जरी कुणी जर ॲपवर घरी फॉर्म भरला असेल तरी तो घरी भरल्यानंतर ऑनलाईन फॉर्म, तो ऑफलाईन फॉर्म तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये सेविकेकडे जमा करायचा आहे आणि त्या सेविकासुद्धा तो ऑफलाईन फॉर्म घेतील. ऑनलाईन भरल्यानंतरही तुम्ही घरी जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरसाल ना, तर तो फॉर्म भरला, ऑनलाईनही भरला तरी तुम्हाला तो त्या सेविकेकडे तिथे अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला तो फॉर्म जमा करायचा आहे. तिथून मग तो महिला बालकल्याण ऑफिसला तुमचे फॉर्म जमा होतील. अशी संपूर्ण ही प्रोसेस असणार आहे. ही संपूर्ण अर्ज प्रणाली ही महिला बालकल्याण या विभागाअंतर्गत राबवण्यात येत आहे.